सांगायचा मुद्दा एवढाच की घोणस प्रचंड वाढलेत आणि विषारी साप पण प्रचंड वाढलेत. त्यामुळं रात्री बाहेर पडताना शक्यतो हातात बॅटरी असेल तरच बाहेर पडा. आणि शक्यतो हे बघा, तिथं गवत बिवत आहे, तिथं जायचं टाळा. गवताळ प्रदेशात वगैरे आपलं घर असतं, घराच्या ठिकाणी बाहेर बाहेर पडताना आपण बॅटरी सगळी चेक करा आणि मगच बाहेर या. थंडीच्या काळात ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो थोडी जर उब असेल, साप सगळे तिकडे येणार. आता परवा तुमच्याकडे नाग आलता, आज काय आली? घोणस. मग सगळ्यात जास्त खतरा कुणाला आहे? तुम्हाला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं एक, जमलं तर घरात प्रत्येकाने खरोखर मांजर पाळा. मांजर पाळा. मांजर कोणत्याही सापाला येऊ देत नाही याला. मांजर पाळा, स्वतःची काळजी घ्या आणि काय करणार, बॅटरी घेऊनच बाहेर पडा रात्री शक्यतो. हा, आणि शक्यतो रात्री बाहेर पडूच नका. आणि बाळांनो, तुम्ही सुद्धा अजिबात बाहेर पडायचं नाही. हा? साप आला
ते पोरगा
हे नाही रे बाळा, अजिबात हा? साप असेल घरात सांगायचं, अजिबात त्याला दगड बिगड मारत बसायची नाही. पटकन यायचं, आपल्या मम्मी पप्पा सगळ्यांना सांगा आणि सुरक्षित राहा सगळ्यांनी. ओके, चलो.
पोरग्याला सांगा जरा जास्त.